फेर फेरमध्ये वापरतो ते पॅड असते ते आपण झंटा द्यायचे आहेत पण व्यवस्थित रब करून द्यायचे आहेत मिक्स क्रियामध्ये बनवून करून घ्या असं मस्त म्हणायचं आहे मला आता मी तुम्हाला कचरा ओला दिसू का ओला कोणता असतोय दोन विसर्ग निर्मित असतो आपल्या पालेभाज्या असतील आता ही गांद्याची तडफलं कॅंड्याची

येते ये आता <laughs> मी जास्तीत जास्त कचरा हा सुक्याचा वेगळा केलाय आणि ओल्याचा एकत्र ठेवलाय हो आता ओला कचऱ्याचं आपल्याला कंपोस्ट खत तयार करता येते पण प्लास्टिक पासून त्याचा आपल्याला काही उपयोग होत नाही त्यामुळे जितका ओला कचरा आपण वेगळा द्या आणि जितका सुका कचरा वेगळा द्या तेवढा